धुकं पडलंय ना आमच्या इथं, जबरदस्त धुकं पडलंय. मग म्हणलं चला एक लाईव्हवर व्हिडिओ काढा. दीदी बी नाही झोपली, जेवण वगैरे झालेलं आहे आमचं बघा.
मी झोपला आले गावापासून.
कधी झोपलेली? हां.
अगं पप्पाने मला झोपावलं.
7:30 वाजता झोपलेली ती, मगाशी उठली, खाल्लं पिल्लं तिने, मग आता झोपाना नको म्हणती आता.
झोपते का आता तुम्ही? सारखी पाणी पाणी पिते, लय बेजार झाले आता.
बाहेरची लाईट लावा तिची बाबा, तुम्हाला दाखवते गॅलरीतनं धुकं.
फिरली.
आता दिसतंय का नाही तुम्हालाच माहिती आहे. आता दिसतंय का नाही आता मी दाखवण्याचा प्रयत्न करते, बघू. आज आपण मॉलला गेलतो, तिथनं शॉपिंग केली. मला दाखवायचं तुमच्या लक्षातच नाही. आता काय काय आणले काय काय नाही तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, आहे का नाही. दीदीला एक ड्रेस घेतला मी, ऑफरमध्ये होता म्हणून घेतला, नाही तर कशाला घेते या चिचीला माझ्या. लय कपडे झाले ती पुरीला, कुणाला एवढे नसले एवढी कपडे हिला आहे ते बघा. नुसतं ढीग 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 कपड्याचा ढीगच आहे इथं. पुसलं नाही दुधाचं, सर पडशील खाली, उतर
आई
उतर नीट. आता माझा नवरा म्हणतोय धुका आहे, पण मला धुरच दिसतोय, नक्की काय आहे तेच कळना मला. हो का, आता तुम्हीच सांगा ही नक्की काय धुका आहे का धूर आहे तेच कळना मला. मला तर असं वाटतंय मागचं झाड आहे का नाही पाचट, काय म्हणतात त्याला, ऊसाचं पाचटच की आहे का नाही, त्याचा धूर आहे, पण नाही शक्यतो नाही आहे, हे धूरच आहे. हे काय त्याला म्हणतात, धुकंच आहे बाबा.
मम्मी पाडशील फोन.
नाही पाडत बाया. दिसतंय का चांगलं चित्र? हो. हां, आता लय दाट धुकं झालं बघा, म्हणूनच मी म्हणलं व्हिडिओ काढून दाखवा तुम्हाला.
तिच्या पाठीशी
तर खरंच दाट करून धुकं झालंय बघा, मस्त झाले. माझा मोबाईल पडायचा खाली बिली बाया. एवढं कोण रात्रीचं नसतं ऑनलाईन. तो का गाडी आली अंधारात, काय कळना बी बघा. थांबा आता तुम्हाला दाखवते बघा.
मम्मी तू
गपकी दिदी, चित्र हलतंय की इथं बावळटा. हाय, हलू नको तिथे, मोबाईल झटकीने माझा खाली पडेल, फुटेल परत, मग मला मोबाईलच नाही कोण घ्यायचं.
मी घेते की माझे पैसे.
तुझ्याकडे लय मोठं पैसे आहेत बाय. बघा कसलं धुकं पडलंय, खरंच अंधार गुडपच व्हायला लागलाय आमच्या इथं बघा. हो का, हो का धुकं, हो का, हो का, हो का, हाय का, हो का, हाय, हो का, हाय का.
हो का, कसलं धुकं पडलंय बघा.
उडा कबूतर.
आहे का, दिसतंय का? जबरदस्त धुकं पडलंय बघा. इकडं बी बघा.
उडा कबूतर आपल्या कशाचं काय
नाईस व्ह्यू. हो, मग आता काय करू? नाईस व्ह्यू म्हणजे काय हो? छान आहे, है ना? एरिया छान आहे तुमच्या इथला असं म्हणत असेल.
अरे, आपल्या इथले एरिया शाने म्हण असं म्हणतात.
आहे का? कसलं धुकं आहे बघा, जबरदस्त कहर. किस कलर की?
Oh my God,
भैया काय भी नालायक बोलतोय.
आमचं बडं झाड पण लय छोटे, लय बडा होणार आहे.
राम राम. इकडं बघा, हे माझे मिस्टर आहेत, ते इथे थांबलेले आहेत.
त्याला चड्डी सांगतो कुठली घातली ती. कोण आहे?
ताई, तुम्ही फुल कट टॉप आणि सिल्क लेगिन्स घालत जावं, म्हणजे एक नंबर छान ब्युटिफुल दिसाल. ओके भैया. हे माझं लेकरू आहे, आहे का नाही बब्या?
हाय.
बघा, हो का धुकं आहे का? कसलं आहे जबरदस्त आहे का? खूप सुंदर आहे बघा. इतकं जे छान वाटतं.
काय म्हणतोय ही पोरग?
हो, मराठीच आहे बाबा आम्ही. आहे का बघा, चित्र लय आमचं हलतंय या साधा मोबाईल असल्यामुळं. ॲपलचा फोन येईल तवा येईल. हो का? अयोध्यावरनं बोलतंय कोणतरी आहो. वा, जय श्रीराम. तिथलंच का अयोध्या? हम बारामती से है. देखो हमारा इधर का. देखो हमारा है, सब सो गए, जल्दी से उठते हैं. आराम, हाँ, जल्दी से उठते हैं और जल्दी से सोते हैं इधर, लेकिन हम लोग <laughs> नहीं सोते, बहुत देर से सोते हैं. हो काही आमचं गुलाबाचं झाड आहे बघा. आता ह्याला काही गुलाब नाही आला अजून, कळ्या आल्या त्या बघा.
आणि हिरवी आली की.
रात्रीच्या झाडाला नाही हात लावा. ही तर तुळस आहे आमची, तुलसी मैया आहे ही.
तुळशी, तुळशी नाही, तुळशी.
लवकर देईल की फ्रूट आपल्या झाडाला फ्रूट.
मस्त हूँ, अच्छी हूँ.
आणि मग आपण खाऊ.
देखो तो ये पुलिस है, वो जो सीतापे सर है ना, हमारे बारामती के पुलिस है, वो गाड़ी से बाहर आ गए थे अभी. इधर सभी लोग बहुत मतलब क्या बोलते हैं, चांगले माणसं आहेत आमच्या इथली, सगळी भारी आहे ती स्वभावाने एकामेकांना मदत करणारे आहेत.
हिची मैत्रीण बी स्वभावाने आहे.
है ना? छान ना? आज माझ्या मैत्रिणीने तिला खाऊ दिलता, त्याच्यामुळं ती सारखी तुझी मैत्रीण लय भारी आहे, तुझी मैत्रीण.
अगं माझी फ्रेंड ड्रॉइंग.
हो, और इधर मंदिर है हमारा, ये छोटा सा हमारे इधर का मंदिर है, लोकेशन है ये. देखो तो माझ्या पुरीला मेरी बात का हंसी आती है. <laughs> ये देखो, इधर चोर भी बहुत आते हैं. चोर मतलब वो रात के 3 और 4 बजे चोर आते हैं इधर, फटाकड़े बजाते हैं टपक टपक करके <laughs> सिग्नल ते. आता आम्ही एकदा गॅलरी लावली की विषय संपला, पण रात्रीचं नाही का असं वाटतं ना.
वाटतं काहीतरी काय येतोय, काय नाही.
तर का चालली सरांची गाडी आता. इकडे बघा. हो का? इकडं.
मला पप्पा धरून बसल्यात.
यांना काही झोप या नाही वाटतं, जाऊ दे तिकडंच.
अगं पप्पा मागाशी इथं झोपलेला असं.
अंधार गुडूप पडलाय बघा.
अम्मे, अगं असं पप्पा इथं झोपलेला असं अगं.
ही आमची गॅलरी आहे बघा. आमच्या राडा जर बघितलं तर पळूनच जाईल कोण, एवढा राडा गॅलरीत असतो आमच्या. आमची पोरगी चपल्या नीटनीटक्या ठेवत नाही, नुसता राडा राडाच करते. तुम्हाला चपल्या <laughs> दाखवल्या त्या, एवढं ढीग भरून चपल्या आहेत ना घामेल्यात, काय बोलूच नका. टिपॉय बाहेर आता उद्या स्वच्छ मला टिपॉय ठेवून घरात ठेवावं लागल. सोफा माझा काही ती जाई नाही बाय, ओलेक्सवर टाकला तरी ती सोफा विकलाच जाई नाही माझा. का चिटकून बसल्यावानी बसलाय घरात काय माहीत. मला नवीन सोफा घ्यायचा आहे तर हं?
अरे मी तुला मोबाईल मध्ये बघतो.
कशाचं काय सोफा गेला म्हणजे मला नवीन सोफा घ्यायला येईल का नाही? सोफाच जाय नाही माझा. मी ओलेक्सवर टाकलेला आहे, त्याला सपोर्ट करा आणि जाऊ दे माझा एकदाचा सोफा घरात, म्हणजे नवीन येईल चांगला.
कला मला लाईक करा, ते करा.
ओके, आ जाऊंगी अयोध्या. मला इथल्या इथं गेलं तर उलट्या होत्यात, अयोध्याला कधी यायची बाबा ये. इथल्या इथं गेलं तर उलट्या होत्या त्या मला. एवढ्या लांब नाही जमणार, पण तरी पण येण्याचा प्रयत्न करेन एरोप्लेनने मी. भैया चलो, अभी सब लोगों को गुड नाइट.
चलो अभी bye bye everyone.
Bye bye everyone.
Good night.
शुभरात्री.
शुभरात्रि.
आज बोलायचं.
ओके, आपको मराठी नहीं आती, ठीक है.
शुभरात्री.
Good night, bye bye, see you.